नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील कर्तव्य मतिमंद मुलींचे निवासी विद्यालयात स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थिनींना संतोषजी बनसोडे यांच्या वतीने गणवेश वाटप करण्यात आले. या गणवेश वाटप कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक तथा प्राचार्य कमलाकरजी कांबळे तसेच प्रमुख अतिथी म्हणून आधार मल्टीस्टेटचे चेअरमन ॲडव्होकेट सुनीलजी सौंदरमल, नेताजी सुभाषचंद्र बोस विद्यालयाचे चंद्रकांत खांडेकर, योगेश्वरी दर्शनचे ज्येष्ठ पत्रकार नागेश अवताडे, संस्थेचे सचिव संभाजी लांडे यांची उपस्थिती होती. यावेळी सुरुवातीला या शाळेच्या मुख्याध्यापिका अनिता चौधरी यांनी प्रास्ताविक करत अधिक माहिती दिली.
खरं तर त्यांची परिस्थिती खूप नाजूक असताना सुद्धा त्यांनी आतापर्यंत खूप चांगल्या, आता सध्या त्यांची परिस्थिती चांगली झालेली आहे. ॲटो चालवत होते तेव्हापासून ते आपल्या मुलींना, पाच मुलींना गणवेश त्यांनी दे देण्यापासून सुरुवात केलेली आहे. तर आज आपल्या विद्यार्थिनींना, पन्नास विद्यार्थिनींना त्यांनी आज गणवेश वाटप या ठिकाणी कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. आपण जेव्हा समाजात राहतो तेव्हा समाजाचं काहीतरी देणं लागतो, ही भावना त्यांच्या मन मनामध्ये रुजलेली आहे. देवानं प्रत्येकाला दिलेलं भरपूर असतं, पण त्याच्यातून आपण दुसऱ्यांना वाटप करण्याची दातृत्वाची भावना ही प्रत्येकाची नसते. आज खूप मोठी भावना त्यांनी निर्माण केलेली आहे आणि देव त्यांना अशीच सद्बुद्धी देव आणि समाजकार्य त्यांच्या हातातून वारंवार घडो.
यावेळी या शाळेविषयी आणि या विद्यार्थ्यांविषयी अधिक माहिती या संस्थेचे सर्वेसर्वा असलेले सचिव संभाजी लांडे यांनी अधिक माहिती दिली.
सांगू इच्छितो की संतोष बनसोडे हे अतिशय गरीब कुटुंबातून इथपर्यंत आलेले आणि आता त्यांचा आर्थिक आलेख वरवर चढत असलेले ते एक व्यक्तिमत्व आहे. परंतु संतोष बनसोडे सरांचा आणि माझा परिचयही नव्हता. गेल्या पंधरा वीस वर्षापूर्वी त्यांना एका बँकेतून लोन पाहिजे होतं आणि लोन पाहिजे असल्यानंतर एक शासकीय कर्मचाऱ्यांचं पगारपत्रक असणं अत्यंत आवश्यक आहे असं बँकेने सांगितलं. त्यांना कोणीतरी सांगितलं की लांडे गुरुजी तुला सहकार्य करतील, तू त्यांच्याकडे जा. पंधरा वीस वर्षापूर्वी संतोष बनसोडे हे माझ्याकडे आले. माझा परिचय नाही, काय नाही काय नाही. त्यांनी सांगितलं की मला बँकेमध्ये मला व्यवसायासाठी हा कर्ज काढणं अत्यंत आवश्यक आहे सर, माझी परिस्थिती बिकट आहे. मी त्यांना सांगितले फक्त एक काळजी घ्या, मी पगारपत्र द्यायला तयार आहे, फक्त बँकेची नोटीस मला येणार नाही याची काळजी तुम्ही घ्या, असं मी त्यांना म्हणालो. आणि पगारपत्रक त्यांना त्याच दिवशी दिलं, परिचय नाही किंवा काहीच नाही. आणि त्यावेळेस त्यांनी मला अभिवचन दिलं की सर तुम्हाला बँकेची नोटीस नाही, फोन सुद्धा येणार नाही, याची काळजी मी घेईन. आणि तेव्हापासून माझी आणि संतोष बनसोडे साहेबांची आज मैत्री आहे.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट सुनीलजी सौंदरमल यांनी विविध विषयावर माहिती देत विद्यार्थ्यांना अतिशय सुंदर माहिती दिली. त्याचबरोबर यावेळी त्यांनी या शाळेचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर संतोष बनसोडे यांनी केलेल्या उपक्रमाचे कौतुक केले.
शाळा पहिल्यांदाच बघितली आहे आणि असं काहीतरी शिक्षण असतं, असे काहीतरी विद्यार्थी असतात हे मी पहिल्यांदा पाहतोय. आणि खरोखर तुम्हा सर्व शिक्षकांना माझा सलाम की चांगल्या म्हणजे सुसंस्कारित मुलांना शिकवणं हे सुद्धा अवघड गोष्ट आहे असं खाडे सरांनी सांगितलं, परंतु तुम्ही अशा मुलांना शिकवता तर खरोखर तुम्हाला तुमच्यासाठी समाजसेवा ही सुद्धा पदवी मला असं वाटतं की ती कमी आहे. आणि हे हे जे काही शाळा उभारण्याचं जे बा भाग्य सरांना लाभलं की सर स्वतःच मला अपंग दिसले. आज मी त्यांचं जे काही व्यक्तिमत्व आहे तर ते मी आजच आताच पाहिलं. खूप मी या प्रसंग हे सगळं पाहून मी भारावून गेलो. मला या ठिकाणी काय बोलावं, कुठून सुरुवात करावी आणि कोणत्या विषयावर बोलावं हे काही मला सुचत नाही. परंतु मी तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी एकच गोष्ट सांगेल की तुम्हाला या भारत देशाचे नागरिक बनायचे आहे आणि नागरिक बनण्यासाठी एक उत्कृष्ट विद्यार्थी कसा असला पाहिजे किंवा विद्यार्थ्याचे गुण काय आहेत हे गुण मी या ठिकाणी सांगणार आहे.
संतोष बनसोडे म्हणजे सर्वांसाठी आदराने बोलणारे, त्याचबरोबर हलाखीची परिस्थिती असताना त्यांनी इतरांची मदत न घेता त्यांनी थेट संभाजी लांडे सरांशी संवाद साधून त्यांनी सहकार्य घेतले. त्याचबरोबर दरवर्षी या शाळेमध्ये विद्यार्थिनींना गणवेशाचे ते वाटप करत असतात. यावर्षीही त्यांनी गणवेशाचे वाटप करून एक आदर्श निर्माण केला आहे. त्याचबरोबर यावेळी उपस्थित असलेले प्राचार्य कमलाकर कांबळे यांनी अधिक माहिती देत संतोष बनसोडे यांचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या.
तो या मुलांच्यासाठी एक किती मुलं आहेत हे साधारणतः? हा, मी पन्नास शाली त्या दिवशी पाठवून देतो, ज्यामुळं या मुलांना कुठली त्यामुळं एवढंच या प्रसंगी सांगतो, तुम्हा सर्व शिक्षकांचं कौतुक यासाठी करतो की खरंच आहे, ॲडव्होकेट सौंदरमल साहेबांनी सांगितलं की चांगली मुलं सांभाळणं कठीण आहे, अतिशय कठीण आहे, आणि त्यात या मुलांना सांभाळणं हे त्यापेक्षा कठीण आहे. म्हणून नुसती दाईची भूमिका नाही तर आईच्या भूमिकेनं तुम्ही हे सगळं करता आहेत. कारण आईच्या पोटाला साप जरी आला तरी आई असं म्हणते की राहू दे, आता मी याला सांभाळते. त्यामुळं त्याची खरी आई कुठेतरी घरी असेल, परंतु तुम्ही आई झालात आणि या लेकरांना सांभाळता आहात. त्यामुळं आम्हा समाजाच्या दृष्टीने ही अभिमानाची गोष्ट आहे, घोषणावह अशी गोष्ट आहे. आणि त्यामुळे मी सर्व शिक्षकांना मनापासून धन्यवाद देतो. लांडे सरांच्या पाठीमागे खंबीरपणे आपण आहोत, आपण राहू, एवढेही अभिवचन या प्रसंगी देतो. आणि संतोष बनसोडेमुळं मला इथं येता आलं. मी कुठं चाललोय मला काहीच माहिती नव्हतं. त्यांना विचारलं मी फोनवर की कुठं येऊ, ते म्हणले जिल्हा परिषद कॉलनीमध्ये या, मी बाहेर थांबतो. मी म्हणलं स्नेहनगरच्या अलीकडं आहे तीच ना? ते म्हणाले हो. आणि एका चांगल्या शाळेचा, चांगल्या संस्थाचालकांचा आणि चांगल्या शिक्षकांचा, मुलांचा मला परिचय झाला.
यावेळी या कार्यक्रमाचे उत्तम नियोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि त्याचबरोबर प्रमुख अतिथींची यावेळी मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.